नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. चीन सीमेजवळील सेला टनेल तयार, प्रतिकूल हवामानातही पोहोचला लष्कर. मोदींच्या हस्ते आज लोकार्पण. 13,000 फूट उंचीवरील सेला टनेल स्थित 3,000 गाड्या आणि 2,000 ट्रकचे आवागमन रोज. 1,003 मीटर आहे टनेलची लांबी. शहा यांच्या फॉर्म्युल्यावर शिंदे अजित पवार सरेंडर. मिळतील तेवढ्या जागांवर लढावे लागणार. जास्त आमदार असूनही मुख्यमंत्री केले. महाराष्ट्र वगळून काँग्रेसची पहिली यादी, 39 उमेदवार जाहीर. राहुल वायनाड, थरूर तिरुवनंतपुरम तर बघेल राजनांदगावातून मैदानात. लवकरच दुसरी यादी होणार जाहीर. DK Shivakumar यांच्या बंधूंना मिळाली उमेदवारी. मोबाईल निर्मितीत भारत दादा. भारतात 10 वर्षात 2.45 अब्ज मोबाईलचे उत्पादन, निर्यातीतही दबदबा. 45 लाख जणांना मिळणार नोकऱ्या, निर्यात वाढणार 7,500 टक्क्यांनी. सोने नव्या उच्चांकावर, 65,700 रुपये तोळा. चांदी पोहोचली प्रति किलो 74 हजारांवर, 5 दिवसात मोठी वाढ. गॅस 100 रुपयांनी स्वस्त, महिला दिनाची भेट. लोकसभा निवडणुकीला अवघ्या काही आठवड्यांचा अवकाश असताना केंद्र सरकारने शुक्रवारी स्वयंपाकाच्या गॅसच्या दरात घसघशीत 100 रुपयाची कपात करून महिला दिनाची भेट दिलेली आहे. रोहित पवारांच्या कारखान्यावर ईडीची टाच. बारामती ॲग्रोची 50 कोटींची मालमत्ता जप्त. संशयास्पद व्यवहार करून तोट्यात गेलेले साखर कारखाने लिलावाद्वारे विकत घेतल्याचा आरोप. कन्नड SSKचे बेकायदा संपादन केल्याचा ठपका. भाजप खासदारांसह आमदारांचे देव पाण्यात. बड्या नेत्यांना नकोय दिल्लीवारी, तर खासदारांना यादीची प्रतीक्षा. मराठा आरक्षणास स्थगिती नाही, सुरू केलेली नोकरभरती मात्र अंतिम निर्णयाच्या अधीन, हायकोर्टाने बजावले. उद्धव ठाकरेंची गडकरींना ऑफर म्हणजे गल्लीतल्या व्यक्तीने अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष करतो सांगण्यासारखे, फडणवीस यांचे वक्तव्य. शिवसेनेचे हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, उद्धव ठाकरे यांचा घणाघात. लोकशाही वाचवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची. गद्दारांना खोके देऊन माझे सरकार पाडले. महायुतीत घटक पक्ष बेदखल. बच्चू कडू, महादेव जानकर, नवनीत राणा, सदाभाऊ खोत आशेवर, तर रिपाई आठवले गटाकडून भाजपकडे 2 जागांची मागणी. समजूत काढताना घाम फुटणार. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.